नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. तर चला करते मी तयारी. आज आहे धुलीवंदन, तर धुलीवंदनाच्या शुभेच्छा तुम्हाला. तर सगळे कलर वगैरे काढून ठेवत आहे मी इथे टिपॉयवर, म्हणजे सगळे घाण वगैरे नाही होणार. मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात, तेही छान अशा रंगीबिरंगी कलरने. तर सगळ्यांना रंगीबिरंगी कलर इतक्याच अगदी छान कलरफुल सगळ्यांना शुभेच्छा. तर आज आहे धुलीवंदन, तर धुलीवंदनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अशाच धुलीवंदनासारख्या खूप सारे रंग भरू दे, हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला करूया दिवसाची सुरुवात. आता माझी सगळे बाकीची कामं झालेली आहेत. तर आमच्या सोसायटीमध्ये प्रोग्राम वगैरे असतो, तर चला तिथेच आम्ही सगळेजण जाणार आहोत. पण तोपर्यंत घरातलं सगळं आवरून वगैरे घेते. तर सगळी चालली आहे तयारी, सगळ्यांची कामं वगैरे झाले. आणि हे बघा आमच्या यशने मस्त, हा बघा छान यश रेडी झाला आहे. आणि सगळ्या आंटी अंकल मावशीं त्यांना हॅपी होली कर.
हॅपी होली.
तर हे बघा यशसुद्धा रेडी झालेला आहे डीजेमध्ये डान्स करण्यासाठी. हा <laughs> डान्स करणार आहे ना मग?
मग खूप मस्त डान्स केला.
हां, हो ना. तर आज तुम्हाला यशचा डान्स वगैरे बघू, काय काय तयारी होते पुढची सगळी दाखवते मी तुम्हाला.
काय माझ्या
मग तर इथे कलर वगैरे ठेवून घेतलेले आहेत. हे बघा इतकेच कलर आणले, पुरे होऊन जातील इतके, लागले तर नंतर आणता येतात. तिथे असतात अजून सोसायटीमध्ये कलर, आधी असायचेत कलर राहतात ना तिथे.
हो,
मागच्या वेळेस काय दिसले नाही. हे बघा, तर हे आणले ठेवून घेतलं आहे इथे, सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. कपडे पण धुतले गेलेले आहेत.
तर आता देवपूजा वगैरे करायची मला, चहा वगैरे करून झालेला आहे, तिथे सगळं आहे. आज स्वयंपाक वगैरे काहीही करायचा नाही आहे, सगळं नाश्ता वगैरे जेवण सगळं बाहेर होणार आहे. सोसायटीमध्ये खूप मोठा प्रोग्राम राहतो, तर चला दाखवणार आहे. मागच्या वर्षी मी व्हिडिओ अपलोड केला होता, तर बघितला नसेल तर नक्की बघा तो सुद्धा. तर आता देवपूजा वगैरे बाकी आहे, तर तेवढे करून घेते. मग देवांना वगैरे कलर दिल्यानंतर रंग लावण्यासाठी सुरुवात होईल. तर चला आता देवपूजा वगैरे करून घेते मी. तर देवपूजा वगैरे करूया म्हटलं. आधी सगळ्यात आधी देवांना रंग वगैरे लावायचा, मग त्याच्यानंतरच आपण रंग वगैरे खेळायचा असं मला वाटतं. तर म्हणून मग आज देवांना कलर पाण्यामध्ये टाकले मीने आणि नंतर त्या कलरच्या पाण्यानेच देवांना आंघोळ वगैरे घातली. मग नंतर चांगलं पाणी वगैरे टाकलं. तर इथे रेड कलर, ब्ल्यू आणि ऑरेंज घेतला होता, पण ऑरेंज आणि रेड अगदी सेमच होऊन गेले. तर मला वाटलं दुसरा तरी घेतला असता, नाही तर मग ग्रीन घेतला असता तर जरा छान वाटलं असतं, पण ठीक आहे. देवांना कलरने आंघोळ घातली तेच खूप महत्त्वाचं आहे. तर हा ब्ल्यू रंग आहे. तर इथे आधी गणपतींची करून घेतलेली आहे मी आंघोळ, म्हणजे त्यांना स्नान घालून कलरच्या पाण्याने, नंतर चांगल्या पाण्याने घातल्यानंतर मग म्हटलं चला एक एक करण्यापेक्षा लेटही होईल. आणि मग सगळे देव एकसाथ ठेवले आणि सगळ्यांवर कलर रंगाचं पाणी वगैरे टाकलं मी, कलर केलेलं पाणी. तर सगळ्यांना कलरच्या पाण्याने आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे इथे. तर अशा पद्धतीने मी आज सुरुवात केलेली आहे धुलीवंदनाची. तर या पद्धतीने सगळ्यांना कलर वगैरे लावला देवांना सगळ्यात आधी, त्यांचा आधी मान मोठा असतो. तर अशा पद्धतीने मी नेहमी करत असते. काही सण असला तर आधी देवांचं, नंतर मग आपली सुरुवात. तर ह्या पद्धतीने झालेलं आहे. छान चांगल्या पाण्याने वगैरे आंघोळ वगैरे घालून घेते मी त्यांना. झाल्यानंतर छान असं आपण एक कोरड्या कपड्याने पुसून काढायचे देव आणि मग ते देव्हाऱ्यात मांडायचे परत, आपण जसे तुम्ही जसे ठेवत असाल त्या पद्धतीने. देवारा मला आता जरा लहान पडतो, बघूया मागे पुढे, आता जागाही तेवढीच असल्यामुळे मग छोटाच ठेवावा लागतो. पण छान असा देवारा घेण्याचा विचार आहे माझ्या मनामध्ये. तर या पद्धतीने आजची देवपूजा वगैरे झालेली आहे. स्नान घातलं त्यांना, कोरडं छान पुसून घेतलं, ठेवलं. मग त्यांना अष्टगंध वगैरे लावलं, चंदन लावलं. प्रत्येकाला वेगळं वेगळं असतं देवाला ज्याप्रमाणे हे असतं. आणि मग थोडा थोडा कलरही लावला, त्याच्यानंतर फुलं टाकले, छानपैकी फुलांच्या पाकळ्या वगैरे करून घेतल्या आणि त्या सगळ्या देवांना छान अंथरून दिलेले आहेत आणि खूप छान दिसतात ते देव आणि खूप आकर्षकही वाटत आहेत. तर अशा पद्धतीने केलं ना तर खूप भारी वाटतं.
वगैरे करून घेतलेली आहे आणि हे बघा दाखवले, खूप छान आणि देवांना सुद्धा कलर वगैरे झालेला आहे. तर चला आता पुढची तयारी करूया. सगळं झालेलं आहे, इथलं आवरून घेते मी आता. हे बघा सगळं आवरून वगैरे झालं, देवांची पूजा वगैरे झाली, तर खूप प्रसन्न वाटलं. त्याच्यानंतर म्हटलं चला मग आता होळी कलर खेळण्यासाठी आपण आता सुरुवात करूया. तर घरात आधी सगळ्यांना कलर वगैरे लावला, सगळ्यांना म्हणजे एक थोडा जरी तुम्ही कलर लावला ना, एक टीका जरी, तो एक शगुन असतो, त्याला मानलं पाहिजे. तर आपले देवही सगळे होळी कलर खेळत असत, तर त्यामुळे एक टीका का असेना, तुम्हाला आवडत नसेल तरी लावावा, शुभ असतं ते. तर घरातूनच सुरुवात केलेली आहे. सतीशन त्यांना, मग यशला, मग त्याच्यानंतर पलक रेडी वगैरे होत आहे, तिलासुद्धा मग कलर वगैरे लावला सगळ्यांना. आणि मग अशा पद्धतीने सगळी धुलेटी वंदनाला सुरुवात झालेली आहे. इकडे धुलीवंदन म्हणतात, म्हणजे धुलेटी. तर आज होळी जी असते आपली जाळायची, त्याच्या दुसऱ्या दिवशी ही सुरुवात होत असते. तर अशा पद्धतीने झालेली आहे. तर आता आम्ही सोसायटीत वगैरे जाणार आहे. तर मी सतीशन त्यांना म्हणत होती, हे नवे कपडे तुम्ही घातले आहेत तर कपडे वगैरे चेंज करा, म्हणजे ते कलरचा वगैरे होईल म्हटलं. त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही चेंज करून घ्या आणि दुसरं घाला टी शर्ट वगैरे एखादा, जो की तुम्ही नंतर म्हणजे घालायचा नसेल वगैरे, तर त्या पद्धतीने घाला तो टी शर्ट. तर त्यांना मी सांगितलं, तर ते चेंज करायला गेलेले आहेत. मग अशा पद्धतीने सुरुवात करून घेतलेली आहे. आता जायचं आहे खाली. तर सकाळचे आता वाजलेले आहेत 9, 9:15 वाजत आले होते जवळजवळ. तर सगळी कामं वगैरे करून झाली होती. तर या पद्धतीने सुरुवात करून घेतलेली आहे. तर चला आज खूप मज्जा वगैरे येणार आहे खेळण्यासाठी. तर अशा पद्धतीने आम्ही आज धुलेटी वगैरे खेळून घेतलेला आहे. हे बघा एकमेकाला कलर वगैरे लावत आहे, आमच्या बाजूच्या ताई आहेत.
मम्मीची फेस भी दिखत नाही.
तर चला आता खाली सोसायटीमध्ये आलेलो आहोत. तर आमच्या सोसायटीमध्ये दरेक प्रोग्राम छान अगदी मनसोक्त असं केला जातो. तर धुलेटीची ही सुरुवात झालेली आहे, केव्हाचीच झाली होती, पण आम्ही थोडंसं लेट आलो खाली. तर म्हटलं मग आता नाश्ता करायला घेतलेला आहे, तर सुरुवात झालेली आहे. पलकने वगैरे नाश्त्याचं वगैरे आणलं, तर तिला म्हटलं चल करूया. तर खूप म्हणजे अजून आत्ताच चालू झालेलं होतं, तर गर्दी होती. मग पाणीपुरी होती, शेवपुरी होती, रगडा पेटीस होतं, मग त्याच्यानंतर पाववडे होते, इडली होती, नाश्त्यामध्ये इतकं सगळं होतं. तर चाटलाच जास्त गर्दी असते, तुम्हाला तर माहीत आहे, लेडीज आधी चाटच खाणार. मग पाववडा आणि इकडे इडली होतं, तर म्हटलं चला हलकं हलकंसं थोडंसं इडली वगैरे खाऊया आधी. मग पाववडा वगैरे घ्यायला मी सुद्धा गेलेली आहे आता.
पलक आणि सतीशन ते घेऊन आले. यशचा तर मग आमचा पत्ताच नसतो, तो खाली घरातून रूममधून खाली आला की समजायचे यश गायब. यश कधीच आमच्यासोबत नसतो. तर पलक होती, तर यश त्याच्या फ्रेंडसोबत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आमचं चाललेलं आहे. आता नाश्ता वगैरे घेते मी इथे, पावडा वगैरे घेऊन घेत आहे, त्याच्यानंतर मग इडली वगैरे घेते. तर हे बघा अशा प्रकारे स्टॉल ठेवलेले असतात आणि कॅटरिंगचं वगैरे कोणाला दिलेलं असतं तर ते येतात इथे घेऊन सगळं नाश्त्याचं आणि गरम गरमच असतं, इथेच बनवतात ते. तर या पद्धतीने चटणी वगैरे मला वाटतं ते करून आणत असतील खारून, गरम असतं, गरम गरमच असतं. तुम्हाला जितकं खायचं असेल तितकं तुम्ही खाऊ शकता, त्याच्यात काहीही प्रॉब्लेम नसतो. म्हणजे तुम्ही डान्स करा वगैरे करा, खेळा, काही करा, या आणि परत खा, परत जा, असं चालू असतं सतत. तर सगळेजण आता आधी सकाळचा झालेली आहे, टायमिंग नाश्त्याचा आहे, तर त्याच्यामुळे सगळे नाश्ता वगैरे करून घेत आहेत. आणि कारण इथे ना खूप मोठमोठ्याने डीजेवर गाणे वगैरे चालू आहेत, तर म्हणून मी ना इथे व्हॉइस ओव्हर करते आहे, कारण चालू ठेवलं की खूप म्हणजे कॉपीराईट वगैरे येईल त्याच्यामुळे. तर नाश्ता वगैरे चालू आहे. तर हे बघा मी सुद्धा नाश्ता वगैरे करून घेते, घेऊन घेतलेला आहे. तर आधी पाववडा आणि 2 इडली, 2 पाववडा असं घेतलेलं आहे मीने. तर याच्यानेच खूप पोट भरून जाणार आहे. जेवणाचं शेवटी असतं, मग खूप टायमापर्यंत चालणार आहे हे. तर आता सगळेजण नाश्त्याला लागले, त्याच्यानंतर मग अजून डान्स वगैरे करतील, मग परत ज्याला यायचं तो एक एक येत येत राहतील आणि नाश्ताही करत राहतील आणि कलर वगैरे खेळत राहतील. अशा पद्धतीने चालू असतं हे सगळं. चला तर इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा. तर नाश्त्याचं वगैरे चालू आहे. हे बघा इथे छान अशी गरमागरम जिलेबी निघत आहे. मी तुम्हाला आधीच म्हटली जिलेबी राहिलं होतं सांगायचं, तर जिलेबीसुद्धा आहे. इथे सगळंच गरमागरम बनत आहे. आणि तिथे मागच्या साईडला तुम्ही बघताय तिथे वडे वगैरे गरम गरम तळले जातात ते, वडापाव आणि इडलीसुद्धा गरम गरमच आहे. आणि ह्या साईडला सगळा नाश्ता आहे बघा, हे ठेवलेला आहे, जिलबी आहे, छान गरम गरमच होतं. तर जिलबी तर मला काही जास्त आवडत नाही म्हणून मी काही खात नाही जास्त. तर इथे सतीशन ते आता इथे पाणीपुरी वगैरे खाऊन घेत आहेत ते, कारण त्याच्या आधी थोडा वेळ आधी खाल्लं होतं पावडा वगैरे. मी सलग तुमच्याशी म्हणजे पूर्ण शेअर नाही केलं आहे कारण खूप टाईम झालेला आहे, चालूच आहे ते केव्हाचं. ते आलो त्याच टायमाला फर्स्ट आम्ही इडली आणि पावडा वगैरे खाल्ला. मग आता हे खूप थोडा वेळ झालेला आहे, त्याच्यानंतर म्हणजे खूप टाईम गेला आहे त्याच्यात, अर्धा एक दीड तास झाला असेल. त्याच्यानंतर मग आता पाणीपुरी वगैरे खाण्यासाठी आले आहेत सतीशन ते घेतात ते. मग त्याच्यानंतर मीही खाल्लेली आहे, त्याच्यातमध्ये म्हटलं तुम्ही घ्या आणि एक एक मीही खाते आणि तुम्हीही खाणार. तर अशा पद्धतीने नाश्ता वगैरे सगळं चाललेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही सगळेजण किती कलर वगैरे खेळलेले आहेत, सगळेजण कलरमध्ये आहेत. आणि त्याच पद्धतीने तिकडे साईडला तिकडे DJ वगैरे चालू आहे. आणि ज्याला नाश्ता करायचा असेल, काही करायचं असेल तर ते लोक इकडे येतात खाण्यासाठी. तर इकडे येऊन ते नाश्ता वगैरे करत असतात. मग आता पलक वगैरे पण पाणीपुरी खाऊन घे म्हटलं, नाही म्हणत होती. तिला म्हटलं खा, तिला काही लवकर लवकर जमत नाही, तर त्याच्यामुळे तरी ते खाते, पाणीपुरी खा म्हटलं चल. तर मग इथे आता रगडा पेटीस वगैरे घेतलेला आहे सतीशन त्यांनी. तर रगडा तर मी नाही खाल्ला, मला काय आवडत नाही ते. तर चाटचं जे हे राहतं म्हणजे ते आपलं बटाट्याचंच बनवलेलं असतं आणि चणे किंवा मग वाटाण्याची उसळ वगैरे असते त्याच्यामध्ये. तर रगडा पेटीस मला काही इतकंसं आवडत नाही. मग मी आहे ना आता त्याच्यानंतर इथे शेवपुरी वगैरे घेणार आहे, तीसुद्धा आहे. म्हणजे पाणीपुरी आहे तर ऑफकोर्स तर शेवपुरी असणारच आहे. त्याच्यात तर काही नाही, बटाट्याचे सारण वगैरे भरून मग सगळं वरून शेव वगैरे सगळं टाकून ते आपल्याला देत असतात. तर छान लागते ती, तर छान लागते. तर अशाच पद्धतीने आमच्या इथे सगळे सण एकत्र सगळे साजरे केले जातात. तर खूप छान वाटतं, सगळेजण एकत्र खाली जमतात. तर हे कॉन्ट्रॅक्ट म्हणजेच असतात, हे कॅटरिंगवाले सगळे येत असतात. आणि अशा पद्धतीने आधी सगळेजण नाश्त्याचं स्टॉल, चाट वगैरे असतं आणि मागच्या साईडला तिकडे पाणी वगैरे आहे. तर आमच्या सोसायटीचा हा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इथे कशा पद्धतीने धुलीवंदन हे खेळलं जातं तेही मला नक्की सांगा. तर आज पूर्ण सिटी सिल्वासा असो का काही सगळं बंद असणार आहे, म्हणजे एकही कोणी तुम्हाला बाहेर दिसणार नाही, इतकी मजा असते. आणि सगळे प्रत्येक सोसायटीत असतं, इथेच नाही प्रत्येकाचे जे सोसायटीमध्ये हे असतं. हे आमच्या कंपनीचे क्वार्टर आहेत, तर हे सगळं एकाच कंपनीतले सगळे आम्ही ग्रुप आहोत, तर सगळे मिळून इथे करत असतात. तर इकडे हे बघा, बघून घ्या, इकडे सगळ्या लेडीज वगैरे सगळे इकडे डान्स करतात आहे आणि सगळ्या मुलीसुद्धा आहेत. यावेळेस मला थोडंसं म्हणजे मूडच नव्हता माझा डान्स वगैरे करायचा, तर मी काही डान्स वगैरे केलेला नाही यावेळेस. आणि हवी तशी म्हणजे मागच्या वेळेस खूप पब्लिक होती तशी, यावेळेस मला जरा कमी लेडीज आलेले दिसतात. त्याच्यानंतर गुजरातमध्ये असल्यावर गरबा होणार नाही असं तर शक्यच नाही. तर चला गुजरातमध्ये आहोत तर धुलेटी असो किंवा कोणताही सण असो किंवा मॅरेज असो, काही असो, एकदा तर गरब्याचा राऊंड झालाच पाहिजे असं असतं. तर इथे गरबा वगैरे खेळतात ते म्हटलं चला व्हिडिओ वगैरे शूट करू, म्हणून मी ह्यावेळेस काही खेळलीच नाही, कारण मी जर खेळायला गेले ना म्हणजे तसं कलर वगैरे खेळलेले आहे, तर डान्स वगैरे करायला जास्त काही गेली नाही. जेव्हा गेली तेव्हा मग माझा व्हिडिओ शूट करायला व्यवस्थित. तर हे बघा.
इकडे सुद्धा जेंट्स लोक आणि मुलं सगळे इकडे डान्स करतात या साईडला आणि लेडीज तिकडे आहेत. म्हणजे जसं जसं मस्ती करत असता म्हणून लेडीज वेगळे आणि जेंट्स वेगळे डान्स वगैरे करत असतात. तर सतीश ते गेलेले आहेत डान्स करायला आणि आमचा यशचा तर कुठे आहे काय माहिती, त्या मुलांमध्येच तोही डान्स वगैरे करत आहे. तर अशा पद्धतीने होते आणि तेवढीच आपल्याला मजा वगैरे येते. नेहमीपेक्षा जरा वेगळं वाटतं अशा काही फेस्टिवल वगैरे असला. तो बघा यश पूर्ण मागे उभा आहे, सिल्वर कलर वगैरे लावलेला आहे त्याला. तर सगळे मुलं वगैरे तर खूप जास्त मजा येते मुलांना, तर आपल्यापेक्षाही त्यांचीच मजा खूप असते. तर मुलांनाही थोडंसं वेगळं आणि काहीतरी वेगळं असतं रोजच्या जीवनशैलीमधून. तर अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी हे साजरं केलंच गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने झालं, सगळे जेंट्स लोक वगैरे डान्स करत आहेत. तर या साईडला डीजेचे इतके खूप आवाज आहे ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करूनच बोलत आहे, कारण कॉपीराईट येऊ शकतं. तर इतकी मस्ती आणि इतकं हे चालतं ना, तर त्याच्यामुळे मग बघायलाही आपल्याला मज्जा येते थोडीशी. तर भारी वाटतं असं बघण्यासाठी, जरा गंमत येते आणि खूप. तर अशा पद्धतीने आता दुपार झालेली आहे, म्हणजे सकाळचं आम्ही जे आलेलो आहोत 9:30 9:45चं, तर आता इथे वाजत आहे 1 वाजत आलेला आहे, 1 सव्वा 1. तर खूप नाश्ता वगैरे झाला. मग त्याच्यानंतर मग आता जेवणाची तयारी वगैरे आहे. नाश्त्याचे स्टॉल वगैरे बंद झालेले आहेत, तर जेवणाचे स्टॉल वगैरे लावले गेलेले आहेत. तर त्याच्याकडेच आलेलो आहोत. म्हटलं 1 वाजलं आणि ऊन पण खूप लागत होतं. मग म्हटलं चला जेवण वगैरे काय करायचं असेल तर करून घेऊ थोडंफार जे खायचं असेल तर ज्यांना. तर मी थोडं थोडंच घेतलेलं आहे, इथे पलक वगैरे घेत आहे. तर इतकं ऊन वगैरे होतं ना दुपारचं आणि नाश्ता वगैरे करून मग पोट अगदी भरल्यासारखंच होतं. पण म्हटलं एक एक दोन दोन पुरी वगैरे घेतलेली आहे. पलकला म्हटलं तू घेऊन घ्या आधी, त्याच्यानंतर मग मी वगैरे जाते जेवणासाठी. तर 1 सव्वा 1 तर होऊनच गेलेला होता. मग म्हटलं चला जेवण करून घेऊया आणि जाऊया घरी, थोडंफार आराम करूया. मग त्याच्यानंतर छान असा मेळा वगैरे लागतो, पण आज सतीशन त्यांची नाईट आहे तर ते काही मेळ्यात वगैरे घेऊन जाणार नाही. हा धुलेटीपासून म्हणजे होळीच्या दिवसापासून मेला वगैरे लागतो, तर मेल्याचाही व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला भेटत राहील. तर असे छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअरसुद्धा करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे जेवण. तर हे बघा पुरी आहे आणि व्हेज पुलाव आहे, म्हणजे व्हेज तर आणि इथे बिर्याणी म्हणा किंवा पुलाव सगळं सेमच असतं. आणि इथे रायता आहे, तर ते घेऊन घेत आहे. पलकला म्हटलं तू घे, त्याच्यानंतर मी आता जाणार आहे तिकडच्या स्टॉलवरून घेते मी, तर ते घेऊन घेईल. हे बघा आता माझी सुरुवात झालेली आहे घ्यायची, तर मी घेऊन घेत आहे इथे. तर सिल्वासामध्ये अशा पद्धतीने साजरी केली जाते धुलेटी. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता आहात माझे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही आवडत, खरंच मला पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि तुमचं काही अजून सजेशन असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. कारण आतापर्यंत मी खूप अपलोड केले व्हिडिओ, म्हणजे आता आता मला असं वाटतं की मला चांगलं छान असं बोलता येतं का, मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला नवीन अजून कोणते ब्लॉग बघायला आवडेल तेही मला नक्की सांगा, तर मी करण्याचा जरूर प्रयत्न करेल इथे. तर मी इथे आता जेवणाचं वगैरे घेते, जेवण करून घेते. आणि हा जो आजचा ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला धुलेटी स्पेशलचा, तर हा इथपर्यंतच आहे. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.